जत नगर परिषदेने वाढीव कर रद्द करावा या मागणीसाठी जत कडकडीत बंद ठेवून प्रशासनाचा निषेध नोंदवण्यात आला. या बंदमध्ये आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय रावजी कांबळे, अजिंक्यतारा प्रतिष्ठानचे प्रभाकरभाऊ जाधव, आर पी आयचे तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील, जत शिवसेनेचे बंटी तुदाळ, व्यापारी संघटना अध्यक्ष किरण बिज्जरगी, शांतीलाल ओसवाल, अरिहंत मालक ड्रेसचे मालक तसेच मंजू मंगली, चिदानंद कल्याणी आदी मान्यवर या बंदमध्ये सहभागी झाले होते. यानंतर अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना काय मत व्यक्त केले ते पाहूया.
मेडिकल असोसिएशन पुढे या.
कर प्रणाली जवळजवळ एकवीस टक्क्याने वाढ करण्यात आलेली आहे आणि माझ्या जत शहरातील जनतेवर लादलेला अन्यायकारक कर कर आहे आणि हा कर रद्द होण्यासाठी गेले दहा दिवस सर्व पक्षी नेते, पदाधिकारी आणि विशेषतः जत शहरातील सर्व व्यापारी बंधू अगदी सकाळपासून शंभर टक्के बंद केलेला आहे आणि त्यांच्या भावना व्यापाऱ्यांच्या तीव्र आहेत. कारण आज आपण बघितलं, वाणिज्य असेल, निवासी असेल, भाडेकरू असेल, तर पूर्वी आठ हजार घरपट्टी येत होती, त्या ठिकाणी आज नगरपालिकेनं एक लाख वीस हजार हा लादलेला कर आहे, तो रद्द व्हावा. अन्यायकारक रद्द कर आहे, तो आम्हाला मान्य नाही. आणि कालची बैठक जी झाली, प्रांत मुख्याधिकारी, आमदार साहेब, माजी आमदार साहेब आणि जत शहरातील सर्व व्यापारी बंधू, डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. पण मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, मला करता येणार नाही. बांधवांनो, मी आपल्याला विनंती करतो आपल्या या माध्यमातून की सर्वसामान्य जनता असेल, व्यापारी असेल, त्यांच्यावर अन्यायकारक कर झालेला आहे. तुम्ही जागृत व्हा, एकत्रित या. जोपर्यंत आपल्या तीव्र भावना जिल्ह्याला, राज्याला कळत नाहीत तोपर्यंत कर रद्द म्हणजे रद्द होणार नाही. आम्ही मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सेना असेल, Republican Party of India Athawale असेल, अन्य पक्ष असतील, या सर्व पक्षांनी एकत्रित येऊन आम्ही रद्द होईपर्यंत हा लढा जतच्या शहरातील जनतेसाठी असाच चालू ठेवणार आहे. आणि माझी व्यापारी बंधूंना कळकळीची विनंती आहे की आपण संध्याकाळपर्यंत दुकाने उघडू नका, कारण हा आपला तीव्र भावनेचा रिपोर्ट वरपर्यंत गेला पाहिजे आणि तुम्ही एकत्रित असल्यामुळं कर रद्द ही होणार मला ठाम अशी ठाम आहे. आणि म्हणून आजच्या बंदला चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व किराणा दुकान असेल, कापड व्यापारी असेल, पानटपरी असेल, छोटे मोठे व्यापारी असतील, हॉटेल असेल, तुमचे औषधाची दुकानं असतील, शेतीची दुकाने, कृषीची असतील, या सर्वांनी बंदमध्ये सहभागी झाला. त्याबद्दल मी सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी आपला आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
आज ज्या पद्धतीने नगरपालिकेने वाढीव कर व्यापाऱ्यांवर लादला गेलेला आहे, त्या ज जतवासियांना व व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने सर्व पक्षीयांनी आम्हाला पाठिंबा देऊन क ह्या कर रद्द रद्दच्या बाबतीत जो पुढाकार आणि जे हे कर चालू आहे हे रद्द करण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केले, हा सहकार्य आणि हा उठाव ह्याच पद्धतीने जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला करावंच लागणार आहे. ह्या गोष्टी बाबतीत या र कराच्या संदर्भात सर्व पक्षीयांनी आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना भरपूर स साथ व समर्थन दिलेलं आहे. ह्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो एक व्यापारी संघटनेच्या नात्याने, आणि असाच सगळ्यांचा पाठिंबा राहावा आणि स व्यापाऱ्यांनी जागरूक राहावी एवढीच मी विनंती करतो. नमस्कार.
आज आपण या ठिकाणी आज कर प्रणालीच्या बाबतीत आपला निषेध नोंदवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हा निषेध कशासाठी? कारण कर प्रणाली जी वाढलेली आहे ते दोनशे टक्के तीनशे टक्क्याच्या पटीने वाढलेली आहे. उदाहरणार्थ माझंच घ्या, माझ्या दुकानाची पट्टी सतरा हजार येताना एक लाख चाळीस हजार रुपये पट्टी आलेली आहे. टावरचं बिल काही नसताना आमच्या दोघांमध्ये कॉम्प्लेक्समध्ये त्याला सव्वा तीन लाख त्याला सव्वा तीन असं साडेसहा लाख रुपये टावरचे आलेले आहे आणि दुकानाची पट्टी अडीच लाख रुपये आलेली आहे. जवळजवळ दहा लाख रुपये घरपट्टी आलेली आहे. ह्याचा कुठंतरी निषेध केला पाहिजे आपण, नाहीतर आपण जर एकजुटीने जर ह्याचा जर निषेध नाही केला तर सरकारच्या हिशोबानं ते आपल्यावर लादलं गे लादलं ला लाद लादून जाईल आणि आपल्याला ते सगळं टॅक्स भरावा लागेल. त्याच्यासाठी सर्वजण सर्व पक्षीय जे इथं जमलेले आहेत, व्यापारी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो व इतर सर्व छोटे मोठे पक्ष असतील, सर्व व्यापारी आपल्याला हे निषेध करण्यासाठी आज एकत्र आलेलो आहे आणि त्याला त्या करवाढीला निषेध करण्यासाठी आज जत व्यापारी असोसिएशनला आपण कळण्यात की जत कापड व्यापार जत व्यापारी संघटनांनी बंद पुकारून त्याला आज त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि ह्या निषेध नोंदवण्यासाठी याची दखल वरच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. हे अजून इथं संपलेलं नाही आहे. हा लढा आपल्याला तीव्र केला पाहिजे. हा लढा एवढ्यात संपणार नाही आहे. आपण आपले निषेध तिथं नोंदवल्याशिवाय आपल्याला याचं सहकार्य मिळणार नाही आहे आणि त्यांच्या तिथं जाग येणार नाही आहे. त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं याला समर्थ पाठिंबा देऊन आजचा बंद यशस्वीपणे पार पडावा हीच माझी कळकळी व्यापारी असोसिएशनतर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे.